शिर्डीतील साईबाबांचे देवस्थान असलेले हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिर्डीचे देवस्थान असल्याने या ठिकाणी साईबाबांच्या दर्शनासाठी जगभरातील लाखो भाविक हे सातत्याने येत असतात. कोरोनाचा नवीन व्हेरिएंट सापडल्याने दक्षता म्हणून याच पार्श्वभूमीवर राज्याचे महसूल मंत्री व AHMEDNAGAR जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देवस्थान कमिटीला तसेच सर्व भाविकांना मास्क सक्ती करून मास्क पुरवावे करण्याचे आवाहन केले आहे. साईबाबा मंदिर परिसरात नो मास्क नो एंट्री असा देखील बोर्ड देखील लावण्यात आला आहे, असे त्यांनी पत्रकारांशी बोलताना महसूल मंत्री विखे पाटील यांनी देखील सांगितले आहे.
नाही, आता शिर्डीमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी संस्थांना मी सूचना दिल्या आहेत की त्यांचे सर्व मास्क संस्थांनी पुरवावेत आणि एक मोठा बोर्ड लावा सगळीकडे, नो मास्क नो दर्शन. ही मला वाटतं आता संस्थांनी तात्काळ ती अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे. स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं आता, त्यामुळे असा काही फार खर्च नाही आहे मास्क पुरवण्यामध्ये. तर संस्थांच्या अधिकाऱ्यांना मी आज सूचना देणार आहे की जे काही भाविक येतील दर्शन रांगेत सुरू होताना त्यांना मास्क द्यायचा, पण मास्क जर तुम्ही घातला नाही तर दर्शन मिळणार नाही.